नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Rojgar Majhaच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण आकाशवाणी केंद्र पुणे या ठिकाणी एक महत्त्वाची भरती निघालेली आहे, त्याच्याविषयी माहिती घेतोय. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आकाशवाणी केंद्र पुण्याचं मुख्यालय आपल्या शिवाजीनगर जे जुनं बस स्टॉप होतं त्या ठिकाणी आहे. तर त्या ठिकाणी एका जागेसाठी जी भरती आहे, बेसिकली कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जागा जरी असल्या तरी आपल्यासाठी ही भरती खूप महत्त्वाची आहे. कारण की जर आपण एक पोस्ट आहे अर्धवेळ वार्ताहर म्हणून ह्या पोस्टसाठीची ही भरती असणार आहे, तर त्याबद्दलची माहिती घेऊया. जर आपण शैक्षणिक पात्रता पाहिली तर मित्र मित्रांनो पत्रकारिता किंवा जनसंज्ञापनातील तुमची जर पदवी असेल, ओके, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. किमान दोन वर्षाचा पत्रकारिके पत्रकारितेचा अनुभव तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. उमेदवार संबंधित जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी वास्तव्यात असावा, तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाऊ जाऊ शकतं, म्हणजे तुम्ही पुण्यातच राहायला पाहिजे. ओके, त्यानंतर प्राधान्यामध्ये अजून काही पॉईंट्स आहेत ते एकदा पाहूया. त्यामध्ये अजून महत्त्वाचा पॉईंट म्हणजे संगणकाचं ज्ञान तुम्हाला असणं आवश्यक आहे. दूरदर्शन वृत्तांकनासाठी व्हिडिओ, कॅमेरा, रेकॉर्डिंग जे आहेत आपले साहित्य जे असतात त्यांची माहिती तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर दृकश्राव्य माध्यमांसाठी वार्तांकनासह चित्रकरणाचं म्हणजे चित्र म्हणजे तुम्हाला शूटिंग वगैरे सगळं क-, करता येणं आवश्यक आहे. मित्रांनो, हे पॉईंट्स तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. ओके, तर खाली येऊया, एज लिमिटचा पॉईंट आता आपण पाहूया. तर मित्रांनो एज लिमिटमध्ये महत्त्वाचा पॉईंट असा आहे की <clears throat> एजमध्ये तुमचं चोवीस ते पन्नास वर्षामध्ये वय असावं. सुरुवातीला तीन महिन्यासाठी तुम्हाला बेसिकली तुमचा एक प्रोबेशन पिरियड असेल, त्याच्यामध्ये जर तुमचं काम त्यांना आवडलं तर तुम्हाला एका महिन्या एका वर्षासाठी ते कायमस्वरूपी रुजू करतील. पगार वगैरे किती भेटेल या ठिकाणी दिलेलं नाही माहिती. तर तुम्हाला पंधरा दिवसाच्या आतमध्ये अर्ज करायचा आहे. साधारणतः I think पंचवीस तीस ऑक्टोबरपर्यंतच्या अगोदर तुम्ही अर्ज करून टाका. लवकरात लवकर अर्ज करा, आज उद्या अर्ज करून टाका. अर्ज कसा करायचा आहे तर तुमची जल तुमचा पत्ता, नाव, पत्ता, जन्मतारीख, शैक्षणिक पात्रता, अनुभव इत्यादी कागदपत्रांच्या छायाप्रतीसह अर्ज पाठवावा. आता अर्ज कसा पाठवायचा आहे, फिजिकली अर्ज पाठवायचा नाही मित्रांनो, डायरेक्ट काय करा तुम्ही तसेच ईमेलवरती ॲड्रेस करा. Okay, A R N U Pune at the rate Gmail dot com. Okay, तर ह्या ॲड्रेस ह्या ईमेलवरती तुम्ही तुमचा बेसिकली अर्ज पाठवा, संबंधित डॉक्युमेंट जोडा. ओके, स्कॅन कॉपीद्वारे ईमेल करा. काही डाऊट असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.